ना हो, क्वालिटीचे पैसे द्या, मला पाहून नका देऊ.
बघू शकता मित्रांनो, गोऱ्याची क्वालिटी बघू शकता. फुल करंट वासरू आहे.
13 महिन्याचं बच्चं आहे, 13 महिन्याचं आहे का कुठं काही?
निकू बॉस एकदम.
बघा, कमी माग, किती कमी मागा. माझ्याकडे लाखाची वस्तू कधी 5,000 मागितली तरी काही मला राग नाहीये.
हां,
हा, तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या. तुमचे 38, माझे 65, 61ला, 60ला.
फायनल फायनल 40 लोक.
अरे नुसतं फोनवर 41 45ला फोनवर मागून राहिले त्यांना.
नाही नाही, तुम्हाला आता विचारा तुम्ही.
तुम्ही कुठले?
आम्ही इकडं खुलताबाद तालुका.
खुलताबाद तालुक्याचे.
खुलताबाद तालुक्यात.
40-41 केले त्यांनी, 40-41 त्यांनी केलेले आणि आपण त्यांना 61 सांगितलेले.
हां,
कोणी देत नाही आपल्याला 61.
61.
बरं 60ला.
नाव करणार वस्तू दादा, नावाच काढणार तुम्ही पण.
फायनल फायनल सांगितलं 41 लोक फायनल करून टाका.
बरं कितीला घेता?
मारा ताप.
लई फरक आहे हो.
नाही नाही, काहीच फरक नाही.
बोला, बोवणीचा टाइम आहे.
काहीच नाही, आता बोलायचं विषय ठेवला आम्ही आता.
नाही
त्यांना काय 30 लोक ते 30 म्हणतात त्यांना.
नाही मागू द्या.
मागायला का दादा तू कोणी दादा पण मागणार बाजार रे.
अरे मी काय म्हणतो, तुम्ही ऐका, त्यांनी किती कमी मागितलं, कमी मागणारा घेतो.
मांग्याचं काही राग नाही ना.
ए सचिन, अरे ते वासरू खांब्याला बांधते दोघं लहान वासरू आणता तू गुलाल मारून ते दोघं आणा आणि आण फक्त गुलाल मारून बांधले.
बघू शकता मित्रांनो वासरूची क्वालिटी. या वासराचा व्यवहार झाले मित्रांनो. वासरू बघू शकता, एकच नंबराचं वासरू आहे.
आणि ते दोघं कुठे आहे ते? आणि ते दोघं आणि चारी वासरू इथं उभे काय
निकूब वासरू आहे मित्रांनो, बघू शकता.
हे आलेले आहे ना, यांना द्यायचे ना. आणि ते वासर ते जाऊ द्या बाकीचं.
नाही मग आता तुम्ही सांगा आता संत मग नाही का मग.
नाही नाही, ते तर जाऊ द्या. एखादी गिरेक आलं तर मी लाखाच्या वर इकल, पण माझं असं आहे, गिरेक आल्यावर वापस नाही. हा सोडा, गिरेक आल्यावर वापस नाही.
केवळ बस कडक बडा एक फेरा काढून लगेच त्याला इतकं आम्ही लाखो
बहुनीचा टाइम आहे, ही लक्ष्मी आहे.
हां,
मला
हा,
नाही, मी नाही सांगितलं
25 का वेळ नाही आपल्याजवळ.
हे 40ला आणि 42, अरे 40ला आणि 42ला घ्यायला नाही हे.
मारा तुम्ही थाप मारा 41 ला मारा. मारा आपल्या.
मी कस काय देणार तुम्ही बोला ना. सर्व मार्केट फिरवून या ना. दुसरे लाख आणि 1.5 लाख सांगता, मी 61 सांगतो तुम्हाला.
मारा मारा थाप मारा तुम्ही. तुमच्याकडे पाहून आलो आम्ही.
55ला जाऊ द्या, द्यायचा आहे मला.
शेवट शेवट 41.
दादा 41 42 मागू द्या, कमी मागणारा घेतो, कमी मागतो तोच घेतो.
बघू शकता मित्रांनो, तोच घेतो.
आणि पवनीचा टाइम आहे. हे वासरू 60ला बी विकणार आहे आम्ही, हे वासरू 60ला बी विकणार आहे. पण लई फरक आहे, लई फरक आहे, लई फरक आहे.
करा शेट यावर.
तुमच्या नावा म्हणून येले.
इकडे या. काहीच बोल नको तू आता घे.
हा
तू पिकारशील दुसऱ्याला खाऊ घालशील.
हा
तू पिकारशील दुसऱ्याला खाऊ घालशील.
वासराचा व्यवहार एकदम जवळ आहे
तू घे.
हा.
आणि व्यवहार करणार आहे आपण.
ते काय म्हणणे
आपण
ते तुमच्या बोलीने.
जाऊ आज जाऊ. अरे आज जाऊ, तुला पटलं तर घे.
अरे खर्च सगळ्यांना त्याचा का फुकट आला, त्याचा का फुकट आला,
1,01,000 नाही सांगितले आपण,
हा, बघू शकता मित्रांनो.
देणार आहे.
त्याचा फुकट नाही आला.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
41, 45 लागलेले.
घे रे, घे शेठ.
अ शेठ.
थांबा 2 मिनिटं. पाहुणीच्या टायमाला आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार, 100% देणार.
पुण्यावाले मागते 45 त्याला.
दादा 45 लागलेले, 45 लागलेले आणि फायनल सांगितलेले 55,000.
हॅलो
किती? हा, सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे, सर्वांना माहिती आहे व्यवहार कुठे होणार आहे.
बस थांबून घ्या.
हॅलो,
शेठ, अ शेठ इकडे
आपण देणार आहे.
इकडे बघ, चाळीसगाव चाळीसगाव रे, चाळीसगाव
इकडे. काय म्हणतो तू?
बोला ना, बोला ना, बोला.
चाळीसगाव रे, चाळीसगाव.
41 42 तू थकू नको, लोकांना बी थकावू नको.
हा
तुला पटलं तर घे, नाही तर नको घे. इथे काही हातबोट घाललं नाही.
हा
ठेव हात, हात हात ठेव.
ठेवतो आता ठेव बस.
तर ठेव.
शेठ तुमची बिरावा द्या 55 50 50 55 तुम्हाला येत नाही.
50 ला देत नाही, 50 ला देत नाही.
आम्ही 50 घेत नाही, 50 घेत नाही.
हा
तुम्ही जवळ या आणि मोकळा व्हा.
असं 54 ला
हा नाही, 50 नका सांगू, 50च्या आत सांगा.
नादी करू नका तुम्ही आता.
50च्या वर सांगावं लागेल.
50ला मागू नका मग.
वरणी वरणी
वस्तू नाही भेटत, क्वालिटी नाही भेटत.
हे सांगू का, हे फक्त एक सांगू का, एक फेरा कनी मारला मग लाखाला आहे, एक फेरा मारला तर लाखाला आहे.
वर वरणी आवा फेरा फेरा
पण मी माझं असं आहे, माझ्या नावावर गिरायक आलं ना, गिरायकाला देवता समजून देतो, वापस देत नाही, वापस पाठवत नाही, वापस पाठवत नाही. हा शब्द आहे आपला.
जाऊ दे. यांचा शेठ यांचा यांना 41च्या मागला आहे ना.
अन्वर शेठच्या दावणीवर कोणी येऊ द्या, मागितला. अरे 45चा फोनवर मागू राहिले ना,
ते जाऊ द्या शेठ, पुढे फोन आहे का आता?
3 वरचा गोरा घेऊन द्या मग.
53चा.
3 वरचा 43चा
43
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही, मागू द्या.
देता देता मारा.
कमी मागणारा घेतो. 54ला,
तुम्ही तर ते
अरे तुम्ही तेच तेच नका आणू ना शेठ, द्या ना,
54ला नाही.
द्या
45 ला व्यवहार करा हो.
बस ठोकाव शेठ, ठोका.
द्या शेठ 45चा.
करा 45 ला व्यवहार.
अरे अरे दादा घे तुझी नोट घे, घ्या, भ्याव नको.
अरे गिरे
अरे टेन्शन नको घेऊ. तुला 70 नाही बोललो मी, 70 नाही बोललो मी.
चालू आहे ना रे, चालू आहे.
नाही नको म्हणू मग
असं वासरू नाही मिळत.
हा
चालत
मी काय म्हणतो, 5,000
हा
देऊ तू नोट परत.
पडले अशी क्वालिटी भेटत नाही पूर्ण मार्केटमध्ये नाहीये.
1500.
शेठ 45ची थापा
तू गोड मागा का रान्या फटकायचा थोडं.
बस
50
नाही
नाही
हे जवळ
मारा आता चालत
हा
45 आणि 50.
आहे मारा.
इकडे या, किती बी
दादा
नाही आता नाही, आता आता नाही, आता नाही.
बोलले थोडे ना हो, मोकळ्या मनात या इकडे, इकडे या हो शेठ.
अरे घेणार दादा रे.
नाही भाऊ, घेणार तो भाऊ.
अरे तू गोरा घे, गोरा घे.
हा
तू पिकोची दुसऱ्या खाऊ घालशील, गोरा घे.
किती बोलले ते?
2 मिनिटं त्यांचा व्यवहार आहे फक्त 2 मिनिटं.
ते
अहो किती बोलले थोडे हा ना एकदा दादा, तुमचा 7-12 नावावर नाही बरं ऐका ना थोडस पटलं तर आम्हाला, नाही तर नाही म्हणा दादा.
ज्याचा व्यवहार आहे त्याला देणार आहे.
काहीच करायचं नाही, काही नाही. 3 कमी 50 ला गोरा द्यायचा. मारा दाब, मारा दाब.
45 नाही 45.
51,000. 51. ए मोरकी टाक, मोरकी टाक, मोरकी टाक, मोरकी टाक. तीन कमी 50 ला दिलेला आहे. चार गिरेक आहे त्याला, चार गिरेक. पण ज्याची नोट घेतली ना त्यालाच देणार आहे. ज्याची नोट घेतली, हे बघा, हे नोट सोडून लगेच 50 ला गिरेक आहे. पण तसं काम नाही इथं. इथं रेल्वे तिकीट आहे, ज्याची नोट घेतली त्याला देणार आहे.
बराबर.
इशारा चालू आहे, इशारा. शेठ नोट वापस दे, आम्ही घेतो. हा, हे 60 ला बी नाहीये.
अ शेठ, इकडे या.
या इकडे घ्या. नाव सांगा तुमचं, नाव सांगा. इकडे या, इकडे या, नाव.
तुम्ही इकडे या दादा, तुम्ही इकडे या. तो भाऊ तसं नाही म्हणतोय.
मूर्ती सोडणार
ए बाबा, साईड लावा चल.
नाव सांगा हो दादा.
सांगा, नाव सांगा ना दादा, तुमचं नाव सांगा ना एक एक जणाचं.
नाव सांगा तुमचं.
अरे युट्यूब बनतं आपलं.
भारत गायके.
पूर्ण नाव सांगा.
भारत तुकाराम गायके.
भारत.
भारत तुकाराम गायके. तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव?
अनिल विक्रम एरंडे.
आणि
अनिल विक्रम एरंडे. तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर गणेश थोरात.
ज्ञानेश्वर गणेश थोरात.
ज्ञानेश्वर गणेश थोरात.
थोरात.
गावाचं नाव सांगा.
गावाचं नाव पाडळी.
तालुका, जिल्हा? खुलताबाद तालुक्याने आलेले. आपल्या नावावर वापस नाही.
हा. नाही.
दादा मान्य आहे ना तुम्हाला? दादा मान्य आहे ना?
मान्य शेठ
हा.
दादा मान्य आहे ना?
मारा साहेब.
हा.
दिल्या घरी राहा.
सुकिरा.
सुखी राहा, जाऊ द्या तिकडे दिला तर.
दादा, 51-55 ची थापे, तीन कमी 50 ला दिलेला आहे फक्त.
हा. हा. हा.
किती?
3 कमी 50.
तीन कमी. बरं ठीक आहे, काही हरकत नाही. व्यवहार झाल्यावर अजून 1000 कमी.
हा, डिस्काउंट.
1000 डिस्काउंट.
47चा व्यवहार आहे, 46च घेऊ.
हा.
नाराज नको, नाराज नको.
बस बस बस.
बस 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 बस.
हो, समजा.
पाहून भाऊ, पाहून.